नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात आज आपण एका वेगळ्याच माणसाला भेटणार आहोत. म्हणजे बघा, एडिटर, थोडक्यात एडिटर हा सिनेमाचा दिग्दर्शक होतो आणि कितीतरी एडिटर आहेत की जे पुढे डिरेक्टर झाले. जसं तुम्हाला सांगायला गेलं तर म्हणजे हे अनिल मथुर एडिटर होते, डिरेक्टर झाले, यशवंत पिक्चर केला त्यांनी. आमचे अं, ज्यांनी अंकुश बघितलं असेल, डिरेक्टर कोण होते? तर असे लोक आहेत की जे आधी एन चंद्रा, चंद्रकांत नार्वेकर म्हणतात ना, तर ते एन चंद्रा आधी एडिटर होते, एडिटर ते डिरेक्टर झाले. तसं भविष्यात त्यांच्याकडे बघायला हरकत नाही. अनिल थोरात सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एडिटर आहात, तुम्ही खूप कामं केली, पण माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही या क्षेत्रात कसे काय, सिनेमाकडे कसे काय वळला पहिल्यांदा?
अं, कॉलेजला असताना जेव्हा आम्ही थिएटर करायचो, थिएटर एकांकिका वगैरे, माझं कॉलेज सिद्धार्थ कॉलेज.
एकांकिका. बर
तर सिद्धार्थ कॉलेजला असताना अं, एक कीर्ती कॉलेजला एक ग्रुप होता संवेदना नावाचा.
बर बर
तर त्या वर्कशॉपला अटेंड केल्यानंतर एकदा एक असतं ना, त्यावेळेला काही एकच चॅनल होता आणि जस्ट अल्फा येऊ घातला होता.
बर
आणि एकूण जो स्ट्रगल बघत होतो बाहेरचा, आणि त्या वर्कशॉपला गेल्यावर ते वर्कशॉप फिल्म आणि नाटक असं दोन्ही बेसवर अवेलेबल आधारित होतं.
करेक्ट, आधारित होत. बर
निर्मल पांडे थिएटरचं हे करत होते.
क्या बात.
त्या ठिकाणी एक अशी घटना घडली की अं, अजय उपाध्याय, ते आता हयात नाही आहे, जे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसरचं काम करायचे, करायचे, अं, निर्मलजी पण नाही आहेत.
निर्मलजी पण आहे.
तर त्यांनी जेव्हा सिनेमाविषयी सांगताना एक लाईन सांगितली होती की जर तुम्हाला सिनेमा करायचा असेल किंवा सिनेमात यायचं असेल तर तुम्हाला एडिटिंग हा पार्ट समजून घेतल्यावर तुम्हाला पुरा सिनेमा कळू शकतो की त्यातले सगळे.
कळेल. एक्झॅक्ट, महत्वाची गोष्ट आहे.
त्यानंतर काय झालं की अं, मग मी मग आमचे एक असोसिएशन आहे, म्हणजे आता तुमच्याकडे पण इंटरव्ह्यू झाली सुर्वेंची, तर त्या असोसिएशनचे ते आता पदाधिकारी आहेत.
बरोबर बरोबर बर
तर ते फार वर्षापूर्वी, एक वीस पंचवीस वर्षापूर्वी त्या असोसिएशनची एक परीक्षा घेतली जायची.
हम्म
ती परीक्षा रिटर्न एक्झाम असायची.
कशा स्वरूपाची रिटर्न?
रिटर्न म्हणजे तुम्हाला सिनेमातला इंटरेस्ट कसा आहे, तुम्ही कुठले सिनेमा बघता वगैरे वगैरे, असं एक नॉमिनल असेल.
म्हणजे तुमचा व्ह्यू व्ह्यू चेक करायचे थोडक्यात.
हा करायची की खरंच हा माणूस एडिटिंगला यायला लायक आहे का.
लायक आहे का?
हा, तर त्या दरम्यान मी त्यांची ती एक्झाम दिली आणि सुदैवाने माझ्या की अं, माझ्या आयुष्यात विजय खोचीकर नावाचे एडिटर आले, ज्यांच्याकडे मी अप्रेंटिसशिप केली.
एक्झॅक्ट, बरोबर. हा, अरे वा, thank you Manish भाई, thank you very much.
आणि त्या अप्रेंटिसशिप करताना
हा, मग पुढे?
त्या असोसिएशनची एक्झाम दिल्यानंतर मी खोचीकरांना भेटलो, जेव्हा रवींद्रमध्ये स्टेनबॅकवर एडिट चालायचं, स्टेनबॅकवर चालायचं.
बरं. हा, तो स्क्रीन बरोबर.
तर आणि अं, बोल हा बोलता बोलता त्यांच्याशी असं कळलं खोचेकरांशी की सध्या ते आंबेडकर नावाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जब्बार पटेलांची फिल्म करतात.
चहा घेता घेता जब्बार जब्बार
तर ते मला म्हणाले की तिकडे येऊन भेट.
बर.
आणि मग तिकडे भेटल्यानंतर एक दोनदा भेटी झाल्यानंतर त्यांनी पण तिथे माझे पेशन्स बघितले आणि त्यांनी मला जॉईन करायला सांगितलं.
अरे वा. बर बर.
अशा अर्थाने माझी सुरुवात झाली. जेव्हा एडिटिंगला आल्यानंतर एक घरातल्यांना आवडत नव्हतं, कारण थिएटर आणि हे सगळं त्यांना वा- असं वाटायचं की आता सिनेमात किंवा थिएटरमध्ये गेला म्हणजे वाया गेला पोरगा.
वर्ग वाया गेला, वाया गेला, वर्ग पाणी वाया गेला.
ठीक आहे. आणि त्यानंतर जवळजवळ अं, चार एक वर्ष मी खोचीकरांबरोबर होतो.
बर.
आणि मी हळूहळू हळूहळू कसं झालं की स्टेनबॅक वरून मग हे आलं, काय बोलतात त्याला, ऑन नॉन लिनियर मशीन आल्या, एव्हिड आलं, एडिट आलं सगळं.
हो, अगदी अगदी.
मग हळूहळू स्वतःला अपडेट करत या क्षेत्रात स्थिरावलो.
आता मी काय म्हणतो, म्हणजे तुमचे एडिटिंगचे गुरु विजय खोचीकर समजायला हरकत नाही. तुम्ही आतापर्यंत जेवढे सिनेमे पाहिले, म्हणजे आपण पुढे वळणार आहोत, पण तुम्ही एवढे सिनेमे पाहता, इंटरनॅशनल सिनेमे पाहता, इंडियन, ते सिनेमामधला फरक काय जाणवतो? हिंदी, मराठी आणि इंटरनॅशनल सिनेमातला एडिटिंगचा काय विशेष फरक जाणवतो? साऊथचे पण सिनेमा आले तर एडिटिंगचा पार्ट केवढा महत्वाचा आहे?
आता कसं आहे माहिती आहे का की जर कम्पेअर टू आज आज आपण मराठी, साऊथ आणि या सगळ्या गोष्टी करत होतो ना, माझं असं ऑब्झर्वेशन आहे आत्ताच्या घडीला की
हम्म. बर.
आता जी पद्धत सुरू झाली आहे ना, म्हणजे पूर्वी पण आमच्याकडे ना सिनेमा ना शूट झाल्यानंतर येतो किंवा स्क्रिप्ट आहे नंतर, किंवा आमच्या आमच्यापर्यंत येईपर्यंत सिनेमातले पैसे संपलेले असतात.
हो.
मग तिथून तिथून सगळी गळती लागते आता आत्ताच्या परिस्थितीमध्ये.
काटछाट सुरू करा.
पूर्वी बरं होतं, पूर्वी स्टेनबॅकला दोन दोन एडिटर असिस्टंट असायचे.
आता बर बरोबर. अगदी.
आताचं जे इकॉनॉमिक्स आहे किंवा आताची जी सगळी बदललेली परिस्थिती आहे, गण सगळी जी बदलली, त्यात मला कधी कधी ना या रिजनल मध्ये तरी एडिटरचं भवितव्य खूप असं अंधारमय वाटतं, अंधारात वाटतं.
आर्थिक गणित अंधारात वाटत. बरोबर.
त्याच्यामुळे अं, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आजचा एडिटर म्हणजे आतापर्यंत मी जे काही तेरा चौदा पंधरा सिनेमे केले त्यातले काही निवडक सिनेमामध्येच मला स्क्रिप्टिंग पासून बोलवलं गेलंय. नाही तर काय होतं की शेवटी येऊन मग आणि मग ते एडिट करताना त्यातल्या ज्या सगळे लुपहोल्स आहेत हे सगळं, आणि मग तोपर्यंत काय पाणी हातातून निघून निघून गेलेलं असतं.
आफ्टर शूट
प्रोडक्शन केलं पाहिजे त्याचं अं, सगळं ती पद्धत आहे, पण ती आता सध्या नाही आहे.
ही पद्धत आहे प्रॉपर नाही कुठे.
त्यामुळे सगळे आता कसं कसं पटापट प्रोडक्शन कसं निघेल कसं.
हे मुळात तुम्ही मगाशी जे म्हटलं की स्क्रिप्टिंगच्या वेळेला एडिटरला बोलवतच नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. आणि खरं आहे ते तुम्हाला काय वाटतं काय?
नाही नाही, याचं काय होतं की जेव्हा आम्ही स्क्रिप्टिंगला असतो ना, जेव्हा तुम्ही मला नॅरेशन करत असता तेव्हा ना तुम्ही फिल्म जेव्हा अशी वाचत असता ना तेव्हा ती आम्हाला अशी दिसत असते.
हा ठीक आहे, क्या बात.
त्याच्यामुळे काय होतं की अं, आम्हाला ना रिपिटेशन लगेच कळू शकतं.
याच्यात हा हा शॉट हे रिपीट होणार.
हे ते कधी कधी कसं असतं, रायटरने त्याच्या प्रेमापोटी, डिरेक्टरने त्याच्या प्रेमापोटी, पण तेच काही गोष्टी असतात त्या कंटेंट वाईज रिपीट होत असतात. आम्ही फक्त तुम्ही लिहिलंय तुम्ही लिहिलंय तुम्ही केलंय म्हणून कापायला आलेलो नसतो, आम्ही ती फिल्म सजवायची असते, त्या हिशोबाने बघत असतो.
बरोबर, तुम्ही वाचता, तुम्हाला ते हा त्या हिशोबाने बघत असता.
तर आम्ही रिडिंग करतानाच जर काही गोष्टी आमच्याकडून पण इनपुट आलं तर काही गोष्टी वाचू शकतात.
बरोबर, सांगू शकतो.
म्हणजे काही ठिकाणी सांगतो मी, एक सिनेमा होतो, नाव घेणार नाही, जेव्हा टाइमलाईनवर आला आणि मी त्यातल्या काही ज्या महत्वाच्या गोष्टी महत्वाच्या नव्हत्या त्या गोष्टी काढल्या, तेव्हा माझ्याकडे ईपी येऊन म्हणाला, अहो सर हे हे तुम्ही जे सीन काढले ना हे जवळजवळ पंधरा लाख झाले होते शूट, लोकेशन, ऍक्टर, डेट वगैरे.
अरे बाप रे, हो माय गॉड.
मग ह्या गोष्टी वाचवू शकतो असं माझं मत आहे.
बरोबर. आता बघा, आणखी महत्वाची गोष्ट असते की हे सगळं होते एडिटिंग बिडिटिंग हा प्रोसेस तुम्हाला कळतं म्हणजे कसं काय होतं, सिनेमा तयार होतो आणि तो जो जोडला जातो, तुम्हाला सगळं माहिती नॉलेज, पण सांगण्यामागचा हेतू काय की सीन बाय सीन सिनेमाचा साठ सीन असेल, पासष्ट सीन, ते एका पाठोपाठ एक जोडले जातात, त्याचा इफेक्ट फार होतो. तुम्हाला खरं सांगू, साऊथचे सिनेमा आपल्याला अट्रॅक्टिव्ह का वाटतात माहितीये, कारण ते एडिटिंग त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग असतं की तुम्हाला असं ते पलक झपकते वेगळं काहीतरी घडतं. आता तसा प्रकार मराठीत होत नाही.
नाही नाही मुद्दा तो नाही, मुद्दा एडिटिंगचा तू बघितलं ना प्रकाश, तर त्या सिनेमाची कन्सेप्ट काय आहे त्यानुसार त्याचा फ्लो ठरेल, स्पेस ठरेल.
हम्म एक्झॅक्ट, बरोबर
कसं असतं की जसं गाण्याचा फ्लो बदलला, तुमच्या गोष्टीचा फ्लो बदलला, तसेच रिदम बदलतो ना.
बरोबर, रिदम एक्झॅक्ट एक्झॅक्ट,
दुसरी गोष्ट की आत्ता माणसाला ना फास्ट लाईफ मध्ये ना वेळ नाहीये, त्याला जेवढं तुम्ही फास्ट कर सांगाल, पण तसं नसतं.
बरोबर बरोबर
आज आज असे पण सिनेमा आहेत की ज्यांचा ज्यांची पोत वेगळी आहे.
बरोबर
साऊथचा सिनेमाचा जी गोष्ट गोष्ट सांगण्याची जी पद्धत आहे आणि त्यांचा जो सगळा जो फास्टवर जो पकड आहे त्याच्यामुळे तुम्ही एंगेज होता, पण डिपेंड अपॉन की गोष्ट काय आहे त्याच्यावर ठरतं ते.
बरोबर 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 एक्झॅक्ट.
असं एडिटिंगकडे एका काय बोलतात एका टिपिकल फ्रेम मधून बघून चालणार नाही ना.
साच्यातून नाही बघू शकत, नाही बघू शकत.
आपल्याला आवडण्यामागचं कारण आहे की आपलं आयुष्य फास्ट झालंय, आपण ती गोष्ट त्या गोष्टीला ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो आणि मग आपण तिला आपल्यात ऑब्झर्व करून आपण तिच्या फ्लो मध्ये बघत राहतो, म्हणून हा सिनेमा त्या पद्धतीने पुढे झालाय.
बरोबर. आता महत्वाची गोष्ट यांच्याबद्दल, आता महत्वाची गोष्ट सांगतो. तुम्ही काश्मीर फाईल पाहिला, विवेक अग्निहोत्री माझा मित्र आहेत आणि पल्लवी जोशी यांचे मिस्टर आहेत, अभिनेत्री पल्लवी जोशी. त्यांचा काश्मीर फाईल प्रचंड गाजला वाजला आणि अभिमानाची गोष्ट, अनिल थोरात सारख्या एका मराठी माणसाने त्या काश्मीर फाईलच्या टीम मध्ये हे होते.
त्या टीम मध्ये होतो त्या टीम मध्ये होतो मी एडिटर नव्हतो,
तिकडचा अनुभव काय एडिटर म्हणून तुम्हाला काय म्हणजे कसं काय वाटलं सिनेमा?
मी तिथे एडिटर नव्हतो. आता सांगतो मधल्या काळामध्ये आज म्हणजे बाकीचे एडिटर पण बोलतील या सगळ्या गोष्टीविषयी.
आज एडिटिंग डिपार्टमेंटची अवस्था वाईट आहे.
का?
का सांगतो की आता काय झालंय की तो जो रिस्पेक्टेबल जॉब असतो ना, की जसं आपण म्हणतो की डिरेक्टर, एडिटर, सिनेमाटोग्राफर हे तीन हे आहेत, खंबे आहेत.
हम्म बरोबर.
तो एडिटर खूप उशिरा येतो आणि हा आणि तुमचं इकॉनॉमिक्स बदललंय.
शेवटी आपल्याकडे
आज काय झालंय की ज्यांनी फिल्म केल्या, ज्याला फिल्म मधलं कळतं, त्याला एडिटर घेण्यापेक्षा कोण कमी पैशात येतोय त्याला एडिटर घेतलं जातं.
बरोबर बरोबर स्किल काय मिळणार?
स्किल नाही, ह्या पद्धतीने चाललं. त्यामुळे एडिटर आज आज माझे जवळपास आम्ही एकामेकांशी बोलतो आणि ना लॉकडाऊन नंतर तर खूपच गोची झाली आहे, खूपच गोची झाली आहे.
हो ना,
कारण लोकांना आता कसं होतं की अं, काही ज्यांच्या मी पूर्वी फिल्म केलेल्या आणि आता त्यांना आपण त्यावेळेला हेल्प केली, सगळं झालं, पण त्या त्यांचा नवीन सिनेमा आला तेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते.
बरोबर,
अरे बोलला अनिल, फिल्म ओव्हर बजेट झाली,
सांभाळून घ्या.
संभव मी नाही केली ती फिल्म.
बरोबर
मी बोललो जेव्हा नव्हते पैसे तेव्हा केले, जेव्हा तुमच्याकडे प्रोड्युसर आहे तेव्हा तरी पैसे द्या.
बरोबर, अगदी
त्याच्यामुळे हा जो आता जॉब आलाय ना एडिटरचा, म्हणजे तू तू पण दिग्दर्शक आहे, तुला पण माहिती आहे की तुम्हाला त्या बजेटमध्ये बसवताना तुम्ही म्हणताना म्हणता की हे तीन महत्वाचे शिलेदार आहेत, पण पैसे देताना हा शेवटचा शिलेदार असतो जेव्हा तुमचे पैसे संपलेले असतात.
बरोबर बरोबर बरोबर, विसरतात
कारण तुम्ही शूटिंगला ओव्हर बजेट झालेलं असतं, ऍक्टर पैसे घेऊन जातो, कारण ह्या दिग्दर्शकाचं माध्यम एक्सक्यूज सुरू होतात.
आणि बरोबर, आणि एक्सक्यूज सुरू होतात. नाही, आता मला असं म्हणायचं की ते ठीक आहे, तुम्ही आता एवढं सगळं आपण पाहतोय, आपल्या मराठी सिनेमाची जी अवस्था आहे म्हणजे मधल्या काळात आता बऱ्यापैकी सुधारत असंही वाटतं, पण मध्ये मध्ये काहीतरी डबघाई येते आल्यासारखं वाटतं.
हम्म.
तर तुम्ही अशा मराठी सिनेमाच्या बाबतीत तुम्ही काय भाष्य कराल की कसा सिनेमा व्हायला पाहिजे किंवा काय पद्धत व्हायला पाहिजे?
काय झालं, आपल्याकडे ना एक प्रॉब्लेम आहे, एखादा सिनेमा हिट झाला ना त्याच्या कॉपीज बनतात. दुसरी गोष्ट, कॉपी झालाय सगळा.
जसं सैराट झालं त्याच्या कॉपी सुरू झाल्या
आता काय झालंय की मार्केट थोडंसं अप होतं, परत डाऊन होतं. रिझन सांगतो की सिनेमे बनतात खूप, त्यातले रिलीज किती होतात. आपल्याला वाटतं की एक दोन तीन हिट झाले की आपण बोलतो की मराठी सिनेमा ग्लो ग्रो झाली, तसं नाहीये, अजिबात तसं नाहीये. आपल्याकडे मुळात मी मगाशीच जसं म्हणालो की ज्याला प्रोड्युसर मिळवता येतो ना तो डिरेक्टर.
तसंच आहे.
आणि दुसरी गोष्ट, जे प्रोड्युसर आलेले आहेत मार्केटिंगच्या लेवलला आता ट्रेंड झालाय. मार्केटिंग नावाचा जो प्रकार आहे ना त्याच्यावर खूप काही गोष्टी डिपेंड आहेत. जसं आता या सोशल मीडियामुळे एक फरक पडलाय, तो आपण कन्सिडर करूया की जसं आपण ज्या प्राईम टाइमच्या ज्या ऍड होत्या त्या न देता लोक सोशल मीडियाला येतात, तरी पण मराठीमध्ये अनु अजून इनोव्हेटिव्ह आयडिया कोण करत नाही.
बरोबर. For example for for example सांग,
picture काढतात, फॉर example म्हणजे आता आता फॉर एक्झाम्पल मी ट्वेल्थ फेलच्या टीम मध्ये होतो, बारावी नापासच्या, तर त्यांनी
बारावी पास नापास फिल्म विधुन चोप्रांची फिल्म होती बरं का, बारावी नापास, मोठी टीम होती, मोठी पिक्चर, त्यांचा अनुभव आहे तो.
त्या एडिटिंगच्या टीम मध्ये होतो. हा, तर त्या दरम्यान त्यांनी जे ऍड केल्या त्या सगळ्या सोशल मीडियाच्या होत्या. तुम्ही टीव्हीला किती ऍड बघितली ट्वेल्थ फेलची? फार कमी आहे, नाही का?
नाहीच रेअर.
किंवा जे आता कार्यक्रमाला जातात, हवा येऊ द्या, हास्य जत्रा, ते लोक इकडे पण येऊन गेले छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
तर आत्ता जे मराठीवाले आहेत त्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडिया घेऊन काय करता येईल पब्लिसिटी म्हणून.
बरोबर.
कारण काय होतं की आतापर्यंत कसं होतं यार, पब्लिसिटीला पैसा नसतो, हे नसतो, थिएटर मिळत नाही, हे तर राजकारण कंटिन्युअसली असणार आहे.
ते रड कायम ती रड.
त्यातून बाहेर कसं पडणार हे बघितलं पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे आता मी जसं म्हणालो की तिसरा शिलेदार आहे तो वंचित आहे, दुर्लक्षितच आहे.
दुर्लक्षितच राहतो, दुर्लक्षित राहतो.
हा, त्याच्यामुळे हा जो महत्वाचा आहे या तुम्ही <laughs> नेमका आणि खरंच दुर्लक्षित आहे.
जो महत्वाचा आहे, जो तो दोन सिनेमा करणार आहे,
मी आता मधल्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी बघितल्या. अच्छा तू एवढे बोलतोयस ना, अरे हा एवढ्यात येतोय, अरे त्यांनी किती केलंय, त्याला किती अनुभव आहे.
ते कम्पेअर नाही होऊ शकत. तुमच्या टॅलेंटचे त्याच्या टॅलेंटचे कसं कम्पेअर होणार?
नाही, पण लोकांना कसं लोकांना कसं वाटतं की काय स्वस्त बघता, आणि तोपर्यंत तुम्ही जेव्हा सिनेमा सुरू करता तेव्हा तुमचा बोर्डवर ऑन बोर्ड एडिटर नसतो, तो खूप उशिरा येतो.
पैसे स्वस्त बघतात, काही नसतं. नाही नाही, ती गरज असल्यासारखे आणतात नंतर शेवटी.
हा, आणि आपण जे बोलतो ना मार्केटिंगला कमी पडतोय, मार्केटिंगला, तसं नाही आहे प्रकाश. बाहेर काय ट्रेंड चाललाय गोष्ट, जसं साऊथचं तू बोलून बसला, आत्ता जर साऊथच्या मधल्या दरम्यानच्या काळातला फिल्म बघ ना, नवीन आयडियाज, नवीन हे गोष्टी.
करेक्ट
आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे सगळ्यात लॅक ऑफ काय माहितीये काय, एज्युकेटेड प्रोड्युसर नाही, किंवा ते आले तर त्यांच्या एका वेगळ्या इंटरेस्टने आलेले आहेत.
करेक्ट.
त्याच्यामुळे काय होतंय की आज काय होतं की ते एक फिल्म बनवतात आणि ते बोलतात की मी फसलो गेलो. तसं नाहीये. तुम्हाला जे एस्टॅब्लिशमेंट प्रोडक्शन हाऊस उघडायचं असेल ना तर तुम्हाला बिझनेस आहे, तुम्ही त्याच्याकडे व्यवसायाच्या दृष्टीने आणि कमीत कमी एक दोन तीन फिल्म झाल्यावर तुमचं एस्टॅब्लिश होईल ना.
बिझनेस आहे, पैसा आहे, व्यवसायाच्या दृष्टीने बघा. बरोबर.
यांना सैराट सारखं शंभर करोडच्या क्लब मध्ये जायचं असतं आणि मग तो प्रोड्युसर शिव्या देतो लोकांना.
एका रात्रीत एक तसं नसतं.
किंवा आपल्याकडे एक एक पद्धत आहे की एखादा चांगला प्रोड्युसर भेटला, चांगली इंटेन्सिटी असली तर बाकीचे एलिमेंट्स आहेत ना, प्रोडक्शन वाले हे ते, या सगळ्या गोष्टीमुळे प्रोड्युसर थकतो आणि तो एका लेवलला बोलतो बस झालं, तो बिझनेस म्हणून पण बघत नाही.
हो, बरोबर.
माझ्या मता मताप्रमाणे महामंडळाने पण मध्ये प्रोड्युसर निर्माता हे केलं होतं, पण ते पण तेवढे सफल झालं माहित नाही मला.
केलं होतं ते ते वेगळं नाही. आणि होतंय कसं ना, आता बरोबर आहे म्हणणं की निर्माता त्या हिशोबाने येतो आणि मजाने येतो. काय होतं, सिनेमा बनवायला तुम्ही सिनेमासाठी सिनेमा बनवायला या. इथे काय होतंय की कोणीतरी सिनेमा बनवतो, माझ्याकडे भरपूर पैसा, माझ्या पोराला ब्रेक देतोय, माझ्या गावात भरपूर शेती बिती पैसा कमवला टाकायचा, तर तसं सिनेमा नाही बनवत. आणि जे बनवणारे असेल ते चुकीचे बनवतात, कारण यांना त्यांना त्यांचं इंटेन्शन कळलेलं, तुम्ही ते लपेटतात.
आणि कसं आहे, मराठीला पण आले ना कॉर्पोरेट, मराठीमध्ये पण फिल्म बनल्या ना, तुम्ही त्याला त्याला रिॲक्ट व्हा ना.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट.
आपल्याकडे कसं झालंय तेच अजूनही गावचे प्रोड्युसर किंवा आता जसं तू म्हणालास की त्याची मुलगी आहे, हे आहे, मग त्याच्या पद्धतीने सगळं चालू सुरू असतं.
हो नाही. आणि बघा आता एक मोठी गोष्ट मध्ये घडली की लाल इश्क सिनेमा संजय लीला भन्सालीने मराठीत पाऊल टाकलं, रोहित शेट्टीने पाऊल टाकलं, पण ते मराठीचे एकूण आपल्या लोकांची इतकी दुरावस्था आहे ना की मेंटली इतके डिस्टर्ब आहेत. आणि येणाऱ्या प्रोड्युसरला वरबड आहे, अरे तो हिंदीवाला आहे, रोहित शर्मा एवढं मोठं नाव, उद्या एखादा चांगला सिनेमा त्यांच्यासाठी जर उद्या ते अख्खी मराठी इंडस्ट्री कुठे नेऊन पडली नाही, त्यांनाही गुंडाळलं, तेही कंटाळले शेवटी. शाहरुख खान, रोहित शेट्टी मिळून मराठी सिनेमे बनवत होते, अं, यांनी सुद्धा संजय लीला भन्साली, असे जेव्हा क्रिएटिव्ह लोक मराठीत येतात तर मराठीच्या ह्या फालतू लोकांमुळे अख्खा मराठी सिनेमाची वाट लागली. तुम्हाला वाटत काय घडलं कसं?
खरी गोष्ट मी खरी गोष्ट आहे.
मला वाटतं या विषयात तुम्ही ब- आता हे तर सगळं सांगितलं तुम्ही, तुमच्या समजा विजय कोचीकर गुरु, तुम्हाला असं वाटत नाही की आपणही कोणी आपण कुणा जर गुरु व्हावं, मुलाला शिकवावं किंवा काय असं काय एखादं
नाही, माझ्याकडे जे दोन तीन असिस्टंट होते ना, आता ते इंडिपेंडंट करतात.
काय बोलतो? अरे वा, फार मोठी गोष्ट.
हा, आणि आता जे मी बोललो ना, आता अं, या सगळ्या इकॉनॉमिक्समुळे मी जेव्हा लोक असिस्टंट ठेवायचे, आम्ही असिस्टंट असतो अजूनही पण, पण आजच्या ज्या एकूणच इकॉनॉमिक्स मध्ये कसं अफोर्ड होणार हे पण आहे.
बरोबर
कारण तुम्ही जगलात तर तुम्ही काहीतरी करू शकाल ना.
बरोबर बरोबर.
कारण आता माझ्याकडे असिस्टंट होते जे सगळे इंडिपेंडंट झाले. माझा जो असिस्टंट आहे त्याचा आता एक फिल्म रिलीज होते, ती अं, ती जरांगे पाटलाची जी आहे, तो माझा असिस्टंट होता.
नाही, आता माझं म्हणणं असं नाही, शेवट आपण शेवटाकडे चाललो तर माझं असं म्हणणं आहे की ही इंडस्ट्री आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे किंवा जे फिल्म आपण बघतो लोकांना खूप आवडतात किंवा काय एखादी आवडतात, जसं आता शूज आहे, एखादी पिक्चर हिट होणं शूज आहे. जसं आता बघा फॉर एक्झाम्पल मी सांगतो, रितेश देशमुख सारखा पण मराठीत आज आहे, मराठीत चांगले चांगले फिल्म बनवतो आणि कमावतोय, कारण त्या माणसाला इनोव्हेटिव्ह आहे. जसं हे म्हणाल, नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया तुम्हाला शोधायला पाहिजे. मराठी सिनेमा असा पुढे जाणार नाही. आणि जे मराठी जे हिंदीवाले येतात त्यांना जपा आधी, ते जपले तर तुमचा सिनेमा जपला जाईल. तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे ना?
नाही, असं नाही. मला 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 आता असं वाटतं की आता जे सगळं समजा आता मी ट्वेल्थ फेल करत होतो किंवा हे तुमची मुळात गोष्ट स्ट्रॉंग पाहिजे.
स्ट्रॉंग पाहिजे.
त्याच्यामुळे काय होतं की दुसरी गोष्ट स्क्रीन आपल्याकडे ना प्रीला काम न केल्यामुळे ना इतकी इतके गोची होते ना नंतर जाऊन, म्हणजे उगाच मग आम्हाला नाव ठेवलं जातात की यार काय हा भे भेटला बोलतो टेबलवर. ते मुद्दा गोष्टीच आहे ना. गो- तुमच्याकडे चांगले चांगले, आता मी तुझी ती इंटरव्ह्यू पण बघितली, सरवणकर सारखा माणूस आहे. मी सरवणकरांची पण फिल्म केलेली आहे मात नावाची.
मनोहर सर हो हो
हा, मग त्यांच्यासारखा माणूस जे प्रोड्युसरला कधीच फॉल्स कमिटमेंट करत नाही, हा तो मुद्दा राहिला.
हा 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 ते सांगा.
आपल्याकडे कसं आहे की आपल्याकडे प्रोड्युसरला एवढ्या फॉल्स कमिटमेंट केल्या जातात, तुम्ही आता एवढे हा इतकं हे करू जातो आणि त्याला काही कळत नाही सिनेमातलं, त्याची मुलगी किंवा मुलगा हे असतो.
आणि खूप चढवतात एवढे मिळणार.
आणि अशा लोकांमुळे मराठी इंडस्ट्री बदनाम आहे.
जसं मागे पण मी एकदा मी बोललो की तो काय करतो निर्मात्याला, तुम्ही एक कोटी टाका तुम्हाला पाच कोटी मिळणार.
हा,
निर्माता काय विचार करतो, पाच कोटी दोन तर येणारच आहेत ना, पण ते दोनही येत नाहीत, एकही बुडलेला, पण ते एक काढायला मी बघितलं
आपल्याकडे निर्माता जगवला जात नाही, लो- तो प्रॉब्लेम तो आहे. किंवा एकदा फिल्म बनवून दिली ना, आणि एक टेंडन्सी आहे की त्याला सांगताना सांगणार की साठ सत्तर लाखात बनेल, आणि नंतर हळूहळू मग तो आता एवढे गेले तर हा, आणि
आणि हळूहळू वाढवत येतो. ते झालं. आता तर त्याच मुद्द्यावर येणार होतो. काय होतं, प्रोड्युसर सांगतात पन्नास लाखात बनेल, मग ते पन्नास काढण्यासाठी अजून साहेब दहा लागतील, मग साठ काढण्यासाठी ते आणखी वीस करतो, ऐंशी होतात, ऐंशी काढायला अजून चाळीस करतो, असा तो गुंतत जातो. आणि ही लोकांची टेंडन्सी तुम्ही जे म्हणाल ते
मराठीमध्ये त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे की परत निर्माते मिळत नाही किंवा जे खरंच करू पाहतायत, ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांना निर्माता मिळत नाही, कारण इतके वाईट अनुभव घेतल्यावर तो का.
बरोबर बरोबर. हा, आणि बाकीचे लोक असे भाऊ गर्दी झाले फालतूची. मला वाटतं आजचा आपण खूप इंटरव्ह्यू अत्यंत उत्कृष्ट केलेला आहे. तुम्ही आज इथे येऊन आमच्या ज्या बाबा टॉकीच्या प्रेक्षकांना सिनेमाचे हिरो या संदर्भात जे काही माहिती दिली त्याबद्दल बाबा टॉकीच्या वतीने आम्ही तुमचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद अनिल थोरात साहेब.
Thank you.